इयत्ता सहावी मराठी पाठ 11वा माझ्या आज्यानं पंज्यानं या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफण आणि चऱ्हाटं वळल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तर, कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी वळल्यामुळे शेतातील धान्याची राखण आणि चऱ्हाटामुळे बैलांच्या मदतीने शेतीला पाणी देता आले. आ. कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? उत्तर, उन्हाळ्यात दिवसभर शेतात काम करणाऱ्यांना आराम करण्यासाठी कवीच्या आजोबांनी पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केला. प्रश्न दुसरा आहे, शेती कामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. उत्तर, एसनी बैलाच्या नाकातून ओवलेली दोरी. उपयोग बैल उधळू नये म्हणून. 2. गोफणी पुढे बेचकी असलेली दोरी. उपयोग पिकलेल्या धान्यावर येणाऱ्या पाखरांना हकलण्यासाठी. 3. चऱ्हाट काथ्याचा वळलेला दोरखंड. उपयोग मोटेला जुंपण्यासाठी. 4. बाजा. बाजा म्हणजे खाटा. उपयोग आराम करण्यासाठी. 5. कान्या दावे किंवा दोरी. उपयोग गुरांना बांधण्यासाठी. 6. दावणी अनेक दावी बांधलेला दोर. उपयोग गुरांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी. खेळूया शब्दांशीमध्ये अ शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या 5 शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. उत्तर, 1. एसनी पेरणी, 2. गोफणी राखणी, 3. चऱ्हाटं मोटं, 4. काण्या दावण्या, 5. साळला आला. आ. आकृतीत दिलेले ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. अ. इनल्या. इनल्या म्हणजे प्रमाण भाषेत विणल्या. ई. वाह्याची म्हणजेच वाहायची. आ. तवा म्हणजे तेव्हा. ई. साळला म्हणजे शाळेला. शोध घेऊयामध्ये अ. तुमच्या आईबाबांना विचारून तुमच्या घरातील आजोबा पणजोबांनी घेऊन ठेवलेल्या किंवा स्वतः तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. उत्तर, मातीची भांडी, दगडी जाते, हंडा, कळशी, लाकडी नांगर, विळा, गोफण, चऱ्हाट, दोरखंड, लाकडी खेळणी. आ. आंतरजालाच्या साहाय्याने शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या आधुनिक साधनांची माहिती घ्या. उत्तर, ट्रॅक्टर. याचा वापर शेत नांगरण्यासाठी, पेरणीसाठी आणि माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी होतो. 2. रोटार. हे यंत्र जमिनीची मशागत करण्यासाठी वापरतात. पेरणी यंत्र. एकाच वेळी अनेक बिया योग्य अंतरावर पेरता येतात. फवारणी यंत्र. हे यंत्र पिकांवर औषध फवारणीसाठी वापरले जाते.